महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा अस्तित्वात असताना देखील अजूनही भूतबाधा झाली म्हणून अघोरी प्रकार महाराष्ट्रात घडताना दिसत आहेत. Thane जिल्ह्यातील Murbad तालुक्यामध्ये करवळे नावाच्या गावामध्ये एका वयोवृद्ध माणसाला तू भुताळ्या आहेस, तू भूतबाधा करतोस, त्याच्यामुळे गावामध्ये आजारपण पसरतंय असा आरोप करून गोंधळाच्या ठिकाणी रात्री अपरात्री त्याला उठवून त्याला चा जळत्या निखाऱ्यावर चालायला लावणं, त्याला त्याच्यावरती ढकलून देणं असे प्रकार गावकऱ्यांच्याकडनं केले गेले. ज्या मांत्रिकाने असा आरोप केला त्या मांत्रिकाला आणि त्याच्या सर्व साथीदारांना जादूटोणा विरोधी कायद्यानुसार त्वरित अटक करावी अशी मागणी महाराष्ट्र Andhashradhha निर्मूलन समितीच्या वतीने आम्ही करत आहोत.